जिल्हा सांख्यिकी कार्यालय नांदेड, यास्मी श्रीमती यास्मी शेख सरकारी कामगार अधिकारी नांदेड, आयुब गुलाब पठाण सरकारी कामगार अधिकारी नांदेड आणि श्रीकांत काशीनाथ भंडारवार या सर्वांच्या या उपस्थितीमध्ये व बाहेरून आलेल्या सर्व विविध सामाजिक संघटनेच्या महिला बचत गटांच्या आणि कॉम्रेड सर्व यांच्या संयुक्त विद्यमाने होत असलेल्या या जागतिक रॅलीच्या निमित्तानं नांदेड जिल्ह्याचे कामगार कार्यालय यांच्या माध्यमातून ही जनजागृती रॅली होत आहे. या अनुषंगानं आदरणीय आयुक्त आदरणीय रोहन महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला हार घालण्यासाठी आपण यावं. त्यांच्या समेत यास्मीन शेख सरकारी कामगार अधिकारी व श्रीमती सरिता गो गोतमारे मॅडम यांनाही विनंती आहे आणि महिला संघटना, कॉम्रेड महिला संघटना या सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या आदर्शांना या ठिकाणी हार घालण्यासाठी यावं. नांदेड यांच्या वतीने होत असलेल्या या रॅलीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आपले आदर्श महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या या पुतळ्याला हार घालून या ठिकाणी सुरुवात होईल. सर्वांनी घोषणा द्यायची, सर्व मुलांनी आणि सर्वांनी. महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, महिला दिनाचा. तर आपण सर्वांनी हळूहळू खाली जायचं आहे.
हॅलो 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 सर्वप्रथम सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आठ मार्च आपण जागतिक महिला दिन म्हणून साजरा करतो. अमेरिकेमध्ये आठ मार्च या दिवशी कामगार महिलांनी मोठ्या प्रमाणात एकत्र येऊन निदर्शनं केली होती, म्हणून आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून आपण साजरा करतो. परंतु यामागचा उद्देश काय आहे की महिलांनी आपले हक्क, जाणीव, जबाबदाऱ्या, कर्तव्य याची सगळ्यांना जागरूकता व्हावी. तसेच महिला ही स्वयंभू आहे. सशक्ती महिला सशक्तीकरण यासाठी सर्वांनी आपण एकत्र येऊन काम केलं पाहिजे. शासन या बाबतीत काम करतच आहे, परंतु महिलांनी पण याबाबतीत स्वतः जागरूक असायला पाहिजे. आपल्या मुलांना लहानपणापासूनच आपण लढण्याचे म्हणजे प्रतिकार करण्याचे आणि एक चांगला नागरिक बनण्यासाठी आपण त्यांना मदत केली पाहिजे. जसे की आपण पाहतो की लहान मुलांना, लहान मुली आहेत, त्यांना आपण बॅड टच, गुड टच काय असतो हे आपण आई म्हणून सांगायला पाहिजे. तसेच त्याचबरोबर त्यांना कराटेचं प्रशिक्षण किंवा लाठीकाठी, शिवकालीन जी काही लाठीकाठी आहे ते पण त्यांना शिकवायला पाहिजे, जेणेकरून ते स्वतःचं संरक्षण करतील. तसेच आपण पाहतो की महिला या प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत. संरक्षण, गृह विभाग असो का प्रत्येक विभागामध्ये महिला ह्या अग्रेसर म्हणून काम करत आहेत. निर्मला सीतारामन आपल्या वित्तमंत्री आहेत, ते भारताचं पूर्ण वित्त विभाग पाहत असतात. तसेच आपल्या राष्ट्रपती पण महिलाच आहेत, द्रौपदी मुर्मू. तर प्रत्येक क्षेत्रामध्ये ह्या महिला अग्रेसर आहेत. पण त्याचबरोबर आपल्याला तरीही महिला दिन साजरा करावा लागतो, कारण का अजूनही महिलावर होत असणारे अत्याचार याबाबत त्यांना जाणीव करून देणं आणि त्याच्यापासून आपल्याला एक चांगला नागरिक, एक सु सुशासन निर्माण करणारा नागरिक निर्माण करण्याची जबाबदारी महिलेवर असते. कारण महिला ही मुलांची प्रथम शिक्षिका असते. तर या शिक्षिकेचं काम आहे की आपल्या मुलांना, मुलींना महिलेच्या प्रती आदर राखणे, महिलांना एक आपण मोठ्या नागरिक. मी या जागतिक महिला दिनानिमित्त एक आशा बाळगवतो की सर्व महिलांनी या बाबतीत जागरूक राहून आपल्या मुलांना, मुलींना या महिलांचा आदर राखणे आणि त्यांना सन्मानाने जगवणे, तसेच त्यांना एक चांगला नागरिक, चांगला अधिकारी होण्यासाठी प्रयत्न करण्याचा नक्की ते प्रयत्न करतील. धन्यवाद.
सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि मग पुढे मॅडम बोलतील.
नाही, मी तिकडेच बोलणार आहे.
आदरणीय तांदळे साहेब या ठिकाणी शुभेच्छा देतील. पी I आदरणीय तांदळे साहेब.
अ, महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि अ, महिलांचं मनोबल वाढवण्याकरता अशा प्रकारचे जे उपक्रम कामगार आयुक्तांच्याकडून अ, काढलेले आहेत, केलेले आहेत, नियोजन केलेलं आहे, त्याच्याबद्दल सुद्धा त्यांना धन्यवाद आणि पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
आपण त्या ठिकाणी जायचं आहे आणि जेणेकरून पुढच्या वर्षी आपली संख्या याच्यामध्ये दहापट वाढ होईल. आपण सर्वांनी स्थिर आणि शांततेनं निघायचं आहे आणि एक घोषणा द्यायची सर्वांनी जोरदार. महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, मा सावित्रीबाई फुलेंचा, मा जिजाऊंचा, तर अशा प्रकारे आपण हळूवारपणे सर्वांनी आता निघूया. पहिल्यांदा मुली समोर येतील आपलं बॅनर घेऊन, त्यानंतर त्यांच्या पाठीमागे मुलांची रांग असेल. हा, दोनच्या रांगेमध्ये सर्वांनी यायचं आहे. हा, सर्वांनी आपले शूज या ठिकाणी अगोदर हळूवारपणे घालायचे आहे आणि आपण शांततेनं. ज्यांचं झालेलं असेल त्यांनी पाठीमागे उभं राहा. विद्यार्थी गाडी दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं. हा, हळू या बेटा. हा, हळू हळू हळू.